आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज.
मंगळवार पेठेतील रेणुका माता देवी मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कळशारोहण सोहळा उत्साहात. इचलकरंजी शहर आणि परिसरातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि संस्थान काळापासून जागृत देवस्थान समजल्या जाणाऱ्या मंगळवार पेठेतील पंत मंदिराजवळ असलेल्या श्री रेणुका माता देवीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना आणि कलशारोहण सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात उत्साहात साजरा करण्यात आला. हरोलीचे अनिल गिरी महाराज, माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा पार पडला. माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या हस्ते पूजा करण्यात आली. कार्यक्रमास पैलवान अमृत भोसले, अश्विनी कुबडगे, पिंटू खोत जगवाले, राजाराम गायकवाड, बाळासाहेब जाधव, प्रभाकर केरले, दीपक होगाडे, उर्मिला गायकवाड, चंद्रकांत कोष्टी यांच्यासह मंगळवार पेठ परिसरातील नागरिक, बंधू भगिनी, विविध मान्यवर व भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.